आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास राज्यातील सरकारी यंत्रणा मंगळवारी होणाऱ्या लोकसभेच्या मतदानासाठी सज्ज झाले आहेत राज्यात लोकसभा निवडणुकीसाठी वापरली जाणारी ईव्हीएम मशीन व इतर साहित्य मतदान केंद्रावर सुरक्षितरित्या पाठवण्यात आले राज्यातील दोन्ही मतदारसंघात मिळून एकूण एक हजार सातशे पन्नास मतदान केंद्र आहेत या मतदान केंद्रांपैकी दोन्ही मतदारसंघातील सुमारे ऐंशी आदर्श मतदान केंद्र आहेत तसंच सुमारे वीस गुलाबी मतदान केंद्र आहेत या मतदान केंद्रावर महिला अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे हा विजेश नाईक हा ह्या पार्टांचं बिएल ओ पार्ट ट्वेंटी सेवन गोवा कॉलेज ऑफ होम सायन्स सांन्स आता लोकसभेचे इलेक्शन असा सो आमच्या हांगासर ऑलमोस्ट सगळी तयारी झाली असा हो एक पीम बूथीआ इन्स्ट्रक्टर इस दिलेले असा की सगळ्या कॉन्स्टिट्युंसीत एक एक पीम बूथ असू आहे इको फ्रेंडली मॉर्डन सगळ्या पीम बूथ पिंग बूथ म्हणजे सगळे लेडीज हे मेनेज करतले फॉर एक्झाम्पल आता पुलींग स्टाफ मागीर पुलीस सेक्युरिटी हे सगळे लेडीज स्टाफ असतं सो आमच्या हंगाल ऑलमोस्ट सगळी तयारी सगळें कितें सगळे जाल्यार फक्त फाल्यां टीम घेतली टीमी बरोबर जे कितें कितें केल्ली आसा ती सगळी पैकी केली आणि आनी बट खुबशे बरे बरे नवे नवे हे केलेले आहे फॉर एक्झाम्पल सॉफ्ट ड्रिंक मागीर कूलर हे सगळे अरेंजमेंट केलेले आसा डेकोरेशनला कोणी हेल्प केली डेकोरेशनला आम्ही सगळे एक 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 एका दिलेले असतात सगळे त्याप्रमाणे हे सगळे डेकोरेशन ऑलमोस्ट कंप्लीट झाल्या फक्त मातशे एक बायले मातशे उधडे उरल्या ऑलमोस्ट सगळे हंड्रेड पर्सेंट कम्प्लीट केल्या आता टीम घेतली त्यांना सगळे रेडी मेटले त्यांना सगळे ओनली फॉर लेडीज नाईट खाली लेडीज ना लेडीज म्हणजे फक्त स्टाफ कुलिंग स्टाफ असलेले पण सगळे सगळे स्टाफ असलेले पण कुलिंग कुलिंग स्टाफ मागे पोलीस पोलीस पर्सनल सेक्युरिटी हे सगळे लेडीज स्टाफ असलेले पिंग बुथ म्हणजे पण हा एक बरी गजाल एक जाता की सगळ्या एटीन इयर्स गर्ल्स की हा पिंक बूथ असा सो त्यांना एक उमेद कशी येतात पीक आम्ही वोट मारची अशी सो येता आहात दुसऱ्या पार्टांची ती मारपास येतात त्यांना कळटा की हा असे ना आपल्या भारतीय निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांना पाणी स्वच्छता गृह हो, तसंच इतर आवश्यक सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहेत रेदर दॅन दीज टू हंड्रेड अँड ट्वेंटी नाईन वी हॅव फोर्टीन हंड्रेड अँड नाईन्टी सिक्स अदर पॉलिंग स्टेशन वीअर वी आर ऑल्सो प्रोवाइडिंग ऑल द बेसिक फॅसिलिटीज ड्रिंकिंग वॉटर इज देअर इलेक्ट्रिसिटी इज देअर हंड्रेड पर्सेंट रॅम्प फॅसिलिटी शेड शेडो एरिया Were sitting there. Now we have provisions of desert coolers also for those people who are coming there to vote for queue management. We are taking care of heat measures there. We have drinking water facilities as well as refreshment drinks also there. So these are the new measures. Like first time we are trying to provide refreshment drinks like lemon water, other fruit juices to our voters in the time frame of 9 to 4 because this is the time period when the heat wave impact will be there so basically to tackle all such effect on our voters we are trying our best to provide them refreshment drinks however if

It is not only one disability but various type of disabled persons are employed here and tomorrow they are going to do the cooling duty as a persons without disability in par with them. Okay. Training was given by the government and uh, uh, CO and uh, special transportation also is made for persons with disability staff. ओके कलेक्टिंग दॅम फ्रॉम दॅ हाऊसीस टू द कलेक्शन सेंटर एन लेन टू द पोलींग बूथ आणि पोलींग बुथा वन त्यांना घरा बसून पावजे प्रोविजन केलेले असा सगळे बूथ एक्सेसेबल असे डिजेबिलिटी वॉशरूम आहे ऍक्सेबल रॅम्प जा बिल्ड रेपूर्ट ओके अँड टेक्स्टाईल्स आर ऑल्सो गुड सगळ्या पर्सन विथ डिसेबिलिटी सांगता की त्यांच्यानी सगळ्यांनी बुटाचेर येवचे फाल्या आणि वोटींग दिवचे इवन ट्रान्सपोर्ट फेसिलिटी त्यांना प्रोवाईड केलेली असा दरम्यान भूतान मंगोलिया आणि इस्रायलमधील विदेशी प्रतिनिधी भारतीय निवडणूक प्रक्रियेचे साक्षीदार होत आहे या प्रतिनिधींनी जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशात ग्राउंड लेवलवर निवडणूक प्रक्रिया कशी पार पडली जाते याची माहिती जाणून घेतली निवडणूक प्रक्रियेच्या संघटित कार्यपद्धतीनं परदेशी प्रतिनिधी थक्क झाले भारत जास्त लोकसंख्येचा देश असल्यानं निवडणूक प्रक्रिया अत्यंत असंघटित पद्धतीनं चालते ही त्यांची धारणा चुकीचं असल्याचं त्यांनी मान्य केलं Because I think that they never heard of uh, more, off -off. more more Even complicated, but still so well organized elections anywhere in the so world. So for me, it's first, first of all a big impression. It's my like first, like first time in One India, and I'm God completely different. So EVM and the ballot paper. What do you prefer, EVM or EVM or ballot paper? We have we have the ballots in Israel, but I think that to ensure to and clear voting i think the ABM could be better if india want to export it maybe we can be interested i'm really amazed by the organization and the, uh, the conduct of the election committee over here in uh, india i think israel has a lot to learn on how uh, you conduct election in a honest and a very organized way in israel we in the last vote we had it was in 2022 4.4 מיליון אנשים מוטדים, זה כמו קצת קצת חברה פה באינדיה, ויש לנו הרבה להבין איך להגיד את הארגנות טובה, ויש כאן כל כך הרבה אנשים שבארגנות.